हे बघ, व्हिडिओ काढण्यापेक्षा आहे ना प्रॅक्टिसला येत जा, कळलं? आता ठेव phone, cut.
Welcome to our channel. सर्व साहेब बघताना ओम साईराम. मी ओंकार पांचाळ तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. गायज, तुम्हाला तर माहीत आता माघी गणेशोत्सव येतोय, तर सार्वजनिक मंडळांचं कसं आहे की एक दोन हप्त्या आधीच त्यांचं आगमन होतं, नाहीतर आदल्या दिवशी आगमन होत असतं. तर मी आणि आपला ढोल ताशा पथक म्हणजेच प्रहार वाद्य पथक ऐरोली नवी मुंबई हा ठाण्याचा अधिपती या मंडळाने आम्हाला आगमनाला बोलवले. तर सगळं आता सेटअप तर झालं आहे. मी आता सगळे माझा कुर्ता पायजामा तर घेतला आहे. आता फक्त इकडून बॅग घेऊन फक्त निघायचं आहे तिकडे. आता मी डायरेक्ट म्हणजे आमच्या स्पॉटवर न जे त्या मी ढोल बांधतो, जे जे त्या मी प्रॅक्टिस करतो तिथे तर नाही मला जायला जमणार आहे, कारण का लेट उठलो आहे आणि तिकडे पाचचं वाटतं कॉल टाईम आहे, तर पाचशे साडेपाच सहा वाजणार. पण आता मी तिकडे प्रॅक्टिसच्या म्हणजे स्पॉटवर न जाऊन डायरेक्ट आगमनाच्या स्पॉटवर म्हणजे जेथून आपली मिरवणूक सुरू होणार आहे तिथे मी जाणार आहे. तर चला आपण तुम्हाला चल आपल्या गँगला भेटू. इकडे स्पॉटवर तर भे आता पोचलोय. आता इकडे सगळे ढोल ताणतायत, हे दा मीच लेट पोचलोय इकडे ना. वाटतं असं मला I think वाटतंय की दोन पथक आहेत, एक आमचं एक आणि कोणतं तरी आहे कोणाचा तरी. तर दुसऱ्यावाला ढोल पथकाचं तर झालंय एकदम ढोल बिल ताणून. हे आमचेच पोरं, हे आपले बघा. त्या नाश्ता करा ना बा, खाऊन आलो खाऊन खाऊन आलो खाऊन आलो. तर फक्त तयारी याची. काय आता इकडे आता तिकडे तिकडे सगळे बांधत होते, पण आम्ही इकडे खायला आलेलो. हा तुम्हाला दाखवतो. हा आपण बोलायला गेलो तर हा दुसरा स्क्वॉड आहे, आपला स्क्वॉड पुढे आहे. इकडे हा आपला स्क्वॉड.
काय आज आमचे वा- वादन आहे, तर वर्षाचा आमचा पहिला वादन आहे. तर तुम्ही सगळ्यांनी या व्हिडिओला खूप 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 लाईक आणि प्रेम द्या आणि सबस्क्राईब करा.
आवाज मोठा.
तो Thank you.
Thank you. तुम्हाला कसं वाटतंय?
माझं पहिलं नाही रे, माझा पहिलं होतं आठ वर्षांआधी.
प- पहिल्या वर्षाचा वाद,
तू प्रॅक्टिसला येत जा.
हा ना.
पहिला ठाण्याची ऑर्डर.
मिश्राकडे जा, मिश्राकडे.
दुसऱ्याकडे.
गाईज, एक नंबर गाईज.
तर हा आमचा पथक प्रमुख वैभव मोरे, आमचा अं, लाडका पथक प्रमुख, सांता क्लॉस बोलतात त्याला. तर सगळ्यांनी ह्यांना पण अं, जरा प्रेम द्या.
हा हा, चालू चालू स्टार्ट.
हा हा. तर अं, तो होता सांता, हा हाय लौकिक दादा आमचा ढोल वादक. ह्या दोन शब्द बोलेल ते जरा ऐकून घ्या.
बोला.
अरे ब्लॉग नको बोलू भाई.
तर गाईस, आमचा हा ढोल वादक आहे, नाव लौकिक परब. यांना आता नवीन बुलेट घ्यायची आहे. तर दोन शब्द त्यांच्याकडून ऐका बुलेटच्या बद्दल.
हे बघ, व्हिडिओ काढण्यापेक्षा आहे ना प्रॅक्टिसला येत जा, कळलं? आता ठेव फोन, कट.
चला.
वादनानंतर प्यायला बसू नंतर.
गाईज, आता आपली वर्षाची सुरुवात तर मस्त झाली आहे बाप्पाच्या आशीर्वादाने, बाप्पाच्या आगमनाने खूप चांगली झाली आहे. अशीच आता पूर्ण वर्षभर चालत राहावं हीच आमची बाप्पाचरणी प्रार्थना. आता आम्हाला फक्त एकच आतुरता आहे की हे वादन कधी सुरू होते. म्हणजे सगळ्यांच्या जीवाला घोर लागून गेलाय की वादन कधी सुरू होते, वादन कधी सुरू होते. सगळ्यांनी आता म्हणजे सगळ्यांनी सेटअप केलेला आहे, ड्रेस कोड वगैरे सगळ्यांनी घातलेला आहे. तो आता फक्त एकच वाट बघतोय की वादन कधी सुरू होते. आता तुम्हाला भेटतो वादन सुरू झाल्यावरती. गाईज, ते असतात ना, ती म्हण असते ना, पहिले पेट पूजा फिर काम दुजा. आता सगळ्या इकडे टाइमपास करून हे
हाय गाईज, हा आमचा युट्यूबचा ब्लॉग आणि या ब्लॉगच्या आईची
बाबा बाबा पहिला हे तू खाऊन झालास ना, काय ते काय बोलतात त्याला, ते आपण खाल्लं ते मंचुरियन,
काय मंचुरियन. हा मंचुरियन मंचुरियन आता होतो वडापाव खावा.
ते खाऊन झाला, आता हे खाल्लं.
ते ते आपलं हे पथका हे पथकाकडून.
खावा खावा. दाखवा दाखवा वडापाव दाखवा.
गाई.
सर्व सेटअप झाल्यावर, आता सगळं वाजवून झाल्यावर पोरं गेलेली नाचायला, तर मी व्हिडिओ तर टाकेन त्याचा. शेवटचे पाच मिनिटं नाचलो, सगळा हलवून टाकलेला. पण <laughs> हा का, कारण का मी कोणाकडे व्हिडिओ काढायला देत होतो ना, एक धड व्हिडिओ काढलेला नाही, एक धड व्हिडिओ काढलेला नाही. सगळे म्हणजे पाच सेकंदाच्या, दहा सेकंदाच्या, पाच सेकंदाच्या, दहा सेकंदाच्या, बस जास्तीत जास्त एक मिनिटाच्या. मग नंतर मीच व्हिडिओ काढायला घेतल्या. आहे ना माझ्या त्या सगळं सेटअप असा इकडे टाकलेलं आहे, सगळं ढोल बिल सगळे सोडून सगळे पोरं नाचायला गेलेले. गाईस आता इकडे सगळे खाऊन पिऊन सगळे सगळे टोल झाले आहेत, अर्धे जण घरी पण गेलेले आहेत. आम्हीच राहिलो, आम्ही इकडे जेवलो बिवलो टेम्पोमध्ये, पूर्ण ढोल बिल टाकले. आता गाईस तुम्हाला हा जर व्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. आणि पुढच्या काय बोलतो आता आजचं वादन झालं कसं?
एक नंबर, एक नंबर. बोला गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया मोरया.
चला tata bye bye, love you. Follow करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. भाव आपला चांगला आहे, एक नंबर.
भेटूया नेक्स्ट व्लॉग मध्ये.